गांधीजी खिरोद्याला येताच एका जणाच्या खांद्यावर बसलेल्या बाळ मधुकरनी त्यांना हार घातला. तेव्हा गांधीजी त्यांना म्हणाले, "बेटा, जल्दी बडा हो जाओ." किती गहन आशय दडला होता गांधीजींच्या त्या आशीर्वचनात. गांधीजींच्या त्या उद्गारांनी धनाजी नाना कृतकृत्य झाले. अधिवेशनात छोटा स्वयंसेवक यांचे झाले. बांबूनी सुशोभित केलेलं मंच थोर राष्ट्रीय नेत्यांच्या पदस्पर्शानं धन्य धन्य झालं. मधुकररावही छोटे क्रांतीवीर होते. 1942च्या आंदोलनात आपल्या मावळ्यांसोबत गावोगावी जाऊन त्यांनी चावड्यांवर तिरंगा फडकवला. साने गुरुजींनी लिहिलेली इथे त्यांचे सर्वोच्च आदर्श गांधीजी आणि गुरु प्राध्यापक ठाकूरदास बंग
शास्त्राचा विषय शिकवतो. समजूतदार विद्यार्थी. माझ्या लक्षात आला, हा नखशिखांत खादीमध्ये होतोय.
त्यासोबतच सर्व आलेल्या पाहुण्यांचं स्वागत आणि सत्कार. यानंतर कोरोना त्यानंतर कोरोना महामारीच्या काळात अगदी फ्रंटला येऊन ज्यांनी लढा दिला, त्यावेळेला मुख्यमंत्री असलेले माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आणि माननीय आरोग्यमंत्री राजेशजी टोपे साहेब हे जणू एका नाण्याच्या दोन बाजू होत्या. राजेशजी टोपे साहेबांचा सत्कार, स्वागत फैजपूरचे नगरसेवक केतन किरंगे, कलीम खान आणि पंचावर पुष्पगुच्छ देऊन स्वागत होत आहे. केतन किरंगे, कलीम खान. यानंतर माननीय बाळासाहेब थोरातांचे स्वागत करतायत गुलाब हैदर तडवी, जनाबाई महाजन. पाटील साहेबांचं स्वागत करतायत.
प्रशांत जावळे, जीवन तायडे, याकूब तायडे.
थोडा मागे या, मागे या, मागे.
निंबोरा सरपंच महाले सतीश पाटील साहेब, आपण युवकांचे प्रेरणास्थान आहात.
युवक.
डिजिटायझेशन करण्यामध्ये बाळासाहेबांचा खूप मोठा हात आहे. कुठलाही दाखला घ्यायला गेलं, सातबाराचा उतारा घ्यायला गेलं की तो आता ऑनलाईन आपल्याला मिळतो. कुठल्याही महसूल अधिकाऱ्याच्या मागे जाण्याची आपल्याला गरज लागत नाही. आणि महसूल खातं इतकं सुसज्ज केलं कोरोना काळात माननीय बाळासाहेबांनी की जे मागेल ते ती व्यवस्था आरोग्य खात्याला त्यावेळेला उपलब्ध. आजारी असताना सुद्धा माननीय टोपे साहेब बाहेर पडले. आपण सगळे आपापल्या घरात होतो, सुरक्षित होतो, परंतु आपण घरात सुरक्षित राहावं यासाठी माननीय टोपे साहेब या प्रसंगाला सामोरं जाऊन तोंड देऊन माननीय देशमुख साहेब एकाकीपणे का असेना आपला किल्ला लढवत आहेत आणि महाविकास आघाडीच्या विचारांचा प्रचार प्रसार सर्वत्र करतायत. गांधी टोपी, पंचा आणि बुके देऊन माननीय देशमुख साहेबांचं या ठिकाणी स्वागत सत्कार होतोय. साहेब, आपण या ठिकाणी आलात, खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम पूर्ण झाला, कारण पोलीस
सर्व नेत्यांनी आज प्रतिसाद दिला, श्रीदादांची परवानगी घेऊन दिला. तुम्ही आता धनंजयना राजकारणात सक्रिय करा. ज्या प्रकारे धनाजी नानांनी बाळासाहेबांना घडवलं, ज्याप्रमाणे बाळासाहेब चौधरींनी शिरीषदादांना घडवलं, त्याचप्रमाणे आता हा एक मोठा या परिवाराचा वारसा आहे. वारसा पुढे चालवायचं काम आता युवा नेते धनंजय चौधरी यांच्या हाती सोपवावं. म्हणजे सर्व नेत्यांनी मान्यता दिली, मला खात्री आहे तुमची देखील या ठिकाणी निश्चितच मान्यता असणार आहे. पण सुरुवातीलाच मी शिरीषदादांचे धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी हा आगळा वेगळा कृतज्ञता सोहळा आयोजित केलेला आहे. उद्धवजी आपल्या व्हिडिओ संदेशात म्हटलंय की काम एखादं झालं तर माणसं विसरून जातात. कोविड काळामध्ये केलेलं काम सर्व दिग्गजांनी, मग आरोग्यमंत्री म्हणून राजेश भैया असतील, महसूल मंत्री म्हणून बाळासाहेब असतील, त्यांचे सर्व पक्षाचे नेते म्हणून मंत्रिमंडळात काम करत होते, माझ्याबरोबर ते महसूल मंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि गृहराज्यमंत्री म्हणून सतेज पाटलांनी जे केलं त्या सर्वांचा, आता अनिलजी देशमुख हे गृहमंत्री म्हणून देखील त्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली, ते देखील आता थोड्या वेळात येत आहेत. सगळ्यांचा कृतज्ञता सोहळा यांचा आभार प्रदर्शन करण्याकरता आपल्या सर्वांना इथे निमंत्रित केलेलं आहे. खरोखरीच हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे. म्हणून शिरीषदादा, तुमचे आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचे आम्ही सर्व धन्यवाद व्यक्त करतो. माणसं विसरून जातात, आम्ही काम करत राहतो, एखादं काम झालं एखादं झालं नाही, पण त्याची आठवण ठेवणं आणि इतक्या वर्षानंतर आज आठवण ठेवून त्याची कृतज्ञता व्यक्त करणं हे एक आगळा वेगळा कार्यक्रम आपण केला.
आज या निमित्तानं आपण धनाजी नानांच्या कामाचा, त्यानंतर बाळासाहेब मधुकररावजी चौधरी यांच्या कामाचा परामर्श घेतला. जेव्हा आपल्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीनंतर 1990च्या सुमारात बाळासाहेब चौधरी महाराष्ट्राच्या विधानसभेचे सभापती झाले, तेव्हा मला वाटतं त्याच वेळेला मला वाटतं मी पहिल्यांदा लोकसभेला निवडून गेलो होतो. त्यामुळे विधानसभेत काय चाललंय त्याचा आमचा काही फारसा संबंध यायचा नाही आणि लोकसभेत काय चाललंय इथले कुणी स्थानिक लोकप्रतिनिधी काय लक्ष द्यायचे नाही. कधीतरी आमची एका दुसरी औपचारिक बैठक होत असे. ते जेव्हा सभापतींच्या स्पीकर्स मीटिंगला यायचे किंवा आम्ही कधीतरी कामानिमित्त मुंबईला मी येत असे, त्यावेळेला एखाद दुसऱ्या वेळेला माझी भेट झाली. पण मधुकररावजी चौधरी यांची कीर्ती इतकी महान होती. पहिल्यांदा ते 57 साली निवडणुकीला उभं राहिले. संयुक्त महाराष्ट्राचं वातावरण होतं. आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये देखील प्रचंड वेगानं संयुक्त महाराष्ट्रानं आणि महाराष्ट्र राज्याची, स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली पाहिजे म्हणून आंदोलन पेटलं होतं. त्यावेळेला मधुकररावजी पहिल्यांदा निवडून आले आणि ते निवडून येणं इतकं महत्त्वाचं होतं की स्वर्गीय त्या काळचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी पहिल्या टर्मला त्यांना मंत्रिपदाची संधी दिली. आज आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना माहिती आहे की मंत्री व्हायला किती वेळ वाट बघावी लागली. बाळासाहेबांची तर 8वी टर्म आहे आमदार, पण त्यांच्यामध्ये त्यांनी गुण पाहिले, राजकीय परंपरा पाहिली आणि धनाजी नानांचा सुपुत्र मधुकररावांना पहिल्या टर्मला त्यांनी मंत्री केलं. पुढे ते जवळजवळ 30 एक वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात ते मंत्री राहिले नाही. त्यांनी खरं म्हणजे मंत्रिमंडळाचं नुसतं औपचारिक मंत्रिमंडळ नाही केलं, प्रत्येक मंत्रिमंडळात त्यांनी न्याय दिला. आमदार असताना या परिसरामध्ये 16 धरणाची निर्मिती केली. जळगाव जिल्हा हा तापी परिसर, सातपुडा परिसर सुजलाम सुफलाम केला, विद्युतीकरण केलं या परिसराचं, तापी खोऱ्याचा पाणी वाटपाचा ऐतिहासिक निर्णय पाटबंधारे मंत्री म्हणून असताना केला. प्रक्रिया उद्योग सुरू केले, साखर कारखाने, सूतगिरण्या असतील, दूध संघ सुरू केलं. पण शिक्षण प्रसाराचं प्रचंड मोठं काम या परिसरातलं बाळासाहेब चौधरी यांनी केलं. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाची स्थापना असेल, इथले इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना असेल, त्याचबरोबर औद्योगिकरणाकरता जळगावचं विमानतळ असेल, इथं केंद्र सरकारचे सार्वजनिक उपक्रम येण्यामध्ये भूमिका असेल, खूप मोठं इथं या ठिकाणी मधुकररावजी चौधरींनी काम केलं. आणि म्हणून आज देखील त्यांचं नाव घेतलं जातं. मी सांगितलं आपल्याला की ते स्पीकर होते, सभापती होते, पण त्यांची कीर्ती मात्र शिक्षण मंत्री आणि शिक्षण मंत्री असताना त्यांनी काढलेला व्हाईट पेपर. व्हाईट पेपर म्हणजे शासनाच्या वतीनं एक रणनीती आखायचा प्रश्न असतो, एक ब्लूप्रिंट तयार करायचा प्रश्न असतो, एक स्ट्रॅटेजी ठरवायचा एक पत्रिका असते. महाराष्ट्राच्या जनतेला सरकार शिक्षणाबद्दल काय करणार आहे हे सांगायचा तो प्रयत्न असतो. आणि म्हणून स्वर्गीय बाळासाहेब चौधरी यांनी शिक्षणावर केलेला व्हाईट पेपर हा राज्यात प्रसिद्ध झाला. पण मी मुख्यमंत्री असताना व्हाईट पेपरचा वेगळाच अर्थ काढला गेला, त्याचे मला परिणाम भोगावे लागले. पण व्हाईट पेपर म्हणजे राज्याच्या जनतेशी साधलेला संवाद, दिशा, स्ट्रॅटेजी, ब्ल्यूप्रिंट. अध्यक्ष म्हणून त्यांनी आपली कारकीर्द गाजवली. मला काय त्यांचा अध्यक्ष म्हणून काम पाहता आलं नाही, बाळासाहेबांनी ते पाहिलेलं आहे. पण मला राहून राहून वाटतं की आजच्या या राजकीय घडामोडीच्या गेल्या 5 वर्षामध्ये जर बाळासाहेब चौधरींसारखा स्पीकर असता तर हे राजकारण घडलंच नसतं, पक्षही फुटले नसते, ही राज्याला न्याय मिळाला असता. पण नाही मिळाला, हरकत नाही. आता जनतेच्या न्यायालयामध्ये आम्हाला न्याय मिळेल. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राज्याच्या जनतेने आम्हाला न्याय दिलेला, आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील आम्हाला न्याय मिळेल, मला खात्री आहे. पण शिरीष दादा, तुम्ही आणि तुमच्या सहकार्याने या येणाऱ्या राजकीय संघर्षामध्ये, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चौथ्या पिढीचा एक तरुण कार्यकर्ता धनंजयला आमच्या नेते मंडळींच्या स्वाधीन करा. सतेज आहेत, बाळासाहेब आहेत, धनाजी नानांचा, बाळासाहेबांचा आणि श्रीदादांचा वारसा धनंजय निश्चितपणे पुढे चालवतील, मला विश्वास आहे.